पुणे नाशिक महामार्गावर आंबेगाव तालुक्यातील एकलहरे येथून सुरू होणाऱ्या कळंब बायपास चौकात भरधाव वेगानं येणाऱ्या बसने रस्ता ओलांडणाऱ्या मोटारसायकलला जोरदार धडक देत फरफटत नेले. ही घटना रात्री साडे दहा ते अकरा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या अपघातात मोटारसायकलवर बसलेली रुपाली प्रणाल पडवळ ही तीस वर्षीय महिला जागीच ठार झाली आहे. तर मोटारसायकल चालवणारा पंचवीस वर्षीय युवक अक्षय हनुमंत पडवळ हा गंभीर जखमी झाला असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. पुणे नाशिक महामार्गावर कळंब बायपास सुरू होणाऱ्या व छेद रस्ता असणाऱ्या या भागात स्पीड ब्रेकर नसल्यानं वारंवार अपघात होत आहे. त्यामुळे या ठिकाणी स्पीड ब्रेकर उभारण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जाते.
रोज दुर्घटना घडतात, रोज आमच्या गावातली, आमच्या घरातली रोज हा हातपाय मोडतात, रोज मरतात. हा सर्व दुर्घटनेचा जो प्रकार आहे तो हा रोड कॉन्ट्रॅक्टर जो कोण आहे त्याचा आहे. वारंवार आमच्या गावकऱ्यांनी, ग्रामपंचायतनी वारंवार त्यांना पत्र दिलेलं आहे, त्यांना सांगितलेलं आहे, पण त्यांना काही फरक पडत नाही. ते एकदम स्पीड ब्रेकर नाही, त्याच्यामुळे रोज दुर्घटना होत आहेत, रोज आमची माणसं मारतात. गाड्यावाल्यांची काही चुकी नाही. जो काय दुर्घटना जो झालेला आहे तो या रोड कॉन्ट्रॅक्टरमुळे झालेला आहे.
आज ॲक्सिडेंट
त्याच्यावर कारवाई करा, त्याच्यावर पोलीस स्टेशननी कारवाई केली पाहिजे, ही आमची एक मागणी आहे.
आत्ता ॲक्सिडेंट आता ॲक्सिडेंट काय झालाय? कुठली माणसं आहेत काय माहिती आहे का?
ते काही माहिती नाही. हा रोड आहे, नॅशनल हायवे, कोण कुठला माणूस कुठे येतो कुठं जातो त्याबाबत काही माहिती नसतं.
बरं.
पण हा जो रोड आहे, हे गावचं चौक आहे, इथं स्पीड ब्रेकर पाहिजे, बोर्ड पाहिजे, त्याच्यामुळे ही सगळी दुर्घटना नेहमी होते. त्याच्यामुळे हा जो ठेकेदार आहे संबंधित, ही सर्वस्व चुकी त्याची आहे. ग्रामपंचायतनी वारंवार त्याच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे, पण तरी तो ह्या पद्धतीचंच काम करतो, काही लक्ष देत नाही.